Happy birthday to you. Happy birthday.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून एकदा स्वागत. तर अं, मित्रांनो, आज अं, माझ्या बायकोचा बड्डे आहे आणि बड्डे निमित्त आम्ही छोटेसे केक आणलेले आहेत. हे दोन, हे पाहू शकता छोटेसे केक. तर अं, असंच आम्ही एक छोटासा बड्डे सेलिब्रेट करतोय. आजी सुद्धा आलेली आहे माझी गावावरून. आणि तर चला केक कटिंग करूया आपला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Swapnali, happy birthday to you बायको.
आजीला भरवते आज.
मस्त मस्त, एक नंबर.
हम्म, आता त्याला भरव.
मला थोडंसं बरं, एकदम साधा सिंपल बर्थडे आपला.
तो ते- तिला भरव. हा, तिला भरव.
मस्त.
तू बाबू तिला भरव.
आता तुम्ही भरवा, थोडंच भरवा.
मित्रांनो, आता मस्तपैकी आपला छोटासा बर्थडे साजरा केला आहे मी बायकोचा. अं, आणि त्यांच्या तिच्या फ्रेंडनी,
ती म्हातारी कुठं राहते ग?
फ्रेंड.
हा ती फ्रेंड आहे म्हणजे वयाने खूप मोठे, तर त्यांनी अं, तिला गिफ्ट दिलेलं एक छोटंसं, ते आम्ही अनबॉक्सिंग करतोय, पाहू शकता.
असल्या.
आणि एक गुलाब दिलं छोटंसं, ते गुलाब पण दिलं त्यांनी. आणि पाहू शकता.
काय खायचं का?
आणि मी अं, तिला एक गिफ्ट देणार आहे, पण ते आता नाही, ती अॅनिव्हर्सरीला, आमचं लग्नाचा वाढदिवस आहे तो आता जस्ट येणार आहे तेरा तारखेला.
छोटीशी.
मस्त दिलं, एकदम एकदम मस्त.
हं.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद काकी.
काकींचा धन्यवाद.
हा, काकींचा धन्यवाद. काकी पण आमचे व्लॉग बघतात, मला माहिती आहे. तर अं, इथे बाजूला राहतात त्या काकी, तर त्यांनी हे गिफ्ट दिलं तिला, तिची मैत्रीण आहेत खास. तर चला मित्रांनो, हा आपला छोटासा एक बड्डे आपण साजरा केलेला आहे. आजी पण आहे. आज आम्ही काय अं, घरामध्ये जेवण बनवलं नाही, आज आम्ही बाहेरून आणलं. आजीला पण मस्तपैकी बोललो बाहेर थोडंसं टेस्ट करू दे. मस्त पनीर बिनीरचं आणलं एकदम मस्त. आता आजी पण मस्तपैकी जेवल. तर चला मित्रांनो, जेवायला घेऊया फटाफट. बाहेरून आणलेलं हे जेवण आहे थोडंसं, हे पाहू शकता. हे हे बघा, हे बघा, हे बघा, त्याच्यामध्ये राईस आहे, म्हणजे व्हेज राईस आणलं, व्हेज सगळं व्हेज आणलं बाहेरून आम्ही. चला मित्रांनो, आता आम्ही जेवतो मस्तपैकी. आजी पण मस्त खुश झालेली आहे <laughs> आणि बायको पण खुश आहे. जेवणाचा आनंद घेतो, तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला या. तर मित्रांनो, आता मस्त की फायनल आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त पोट भरून. आजी पण मस्त पोट भरून जेवलेली आहे मस्तपैकी. आणि तर मित्रांनो, हा छोटासा व्लॉग आमचा व्लॉग होता आमचा आज, वाढदिवस पण होता माझ्या बायकोचा. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. सरप्राईज बायकोला आता नाही भेटतात, ते लग्नाच्या वाढदिवसाला भेटतात.